नमस्कार, श्री Swami समर्थ. तुम्हाला माहिती आहे का जेवण झाल्यावर ताटामध्ये हात का धुवत नाही, का अशुभ मानलं जातं, हे काय शास्त्र आहे यामागे? तर चला जाणून घेऊया. पण त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा. तर बघा, जेवणापूर्वी अन्न देणाऱ्या परमेश्वराचे, अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न करून वाढणाऱ्या अन्नपूर्णा मातेचे आपल्याला आभार मानायचे असतात. तर बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांना जेवल्यानंतर ताटामध्ये हात धुण्याची सवय असते, पण हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत अशुभ मानलं गेलेलं आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सोळा संस्कार असतात आणि त्याचमध्ये एक असतो तो अन्नग्रहण संस्कार. तर पाच सहा महिन्याच्या शिशुवर हा संस्कार केला जातो. तिथपासून पुढे आयुष्यभर या संस्काराचे पालन आपण करतो. आपल्या जेवणाच्या सवयी, नियम, शिस्त याचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो. म्हणून ज्या क्षणी आपल्याला काही चुकीच्या सवयी आपल्यासमोर येतील त्यावेळेसच आपण त्यांना आळा घातला पाहिजे, आपण त्या काढून टाकायला पाहिजे. जसं की जेवण झाल्यावर ताटामध्ये हात धुणे. बऱ्याच वेळा आपण जेवण झाल्यावर ताटामध्ये हात धुतो, ही सवय अत्यंत चुकीची आहे. त्याला कोणताही शास्त्राधार नाहीये, पण असे करणे ओंगळवाणे दिसते. एक वेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुवून टाकणे यामध्ये शिस्त दिसून येईल, परंतु ताटामध्ये हात धुणे हे शास्त्राला धरून नाही. शास्त्रानुसार अशा चुकीच्या सवयीमुळे दरिद्रता येऊ शकते. याचे कारण असं की बघा, अन्नातून आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त होत असते. या अर्थी अन्न हे शक्तीचे रूप आहे. म्हणूनच अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्णा म्हणतो. आणि हेच सकस भोजन आपण जेवण करून प्राप्त झालेल्या शक्तीचा आपण सुयोग्य वापर करून लक्ष्मी मातेलाही प्रसन्न करतो. परंतु रिकाम्या ताटात खरकट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णेचा अपमान तर आहेच, परंतु ह्यामुळे लक्ष्मीचाही आपण राग ओढवून घेतो. यासाठी ताटामध्ये पाणी टाकणे सुद्धा योग्य नाही. आपले शास्त्र काय सांगते तर जेवण हा यज्ञ आहे आणि अन्न त्यात टाकलेली आहुती आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, जसे आपण जेवणापूर्वीच्या श्लोकात म्हणतो. याचा अर्थ असा की पोट भरावे म्हणून जेवायचं नाही, तर शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून जेवायचे. आपल्या पोटामध्ये जो अग्नी आहे त्यामध्ये अग्नीची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर हा अग्नी शांत करण्यासाठी पळीभर पाणी हातात घेऊन आचमन करायचे असते आणि यज्ञाची पूर्तता झाली अशी यामागे भावना असते. तळहातावर घेतलेले पाणी ईश्वराचे स्मरण करून प्राशन करायचे असते. त्यामुळे त्या पाण्याला तीर्थरूप प्राप्त होते आणि हे अन्न ज्या भगवंताच्या कृपेमुळे मिळाले त्याच्या स्मरणाने यज्ञाची सांगता होते. तर हे आहे आपले हिंदू शास्त्र जेवणासंबंधीचे. पण जेवताना काही साधे सोपे नियम असतात, ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे असतात. जेवणापूर्वी आणि जेवण झाल्यावर देवाचे आभार मानायला पाहिजे. गरज असेल तेवढेच अन्न घ्यायचे, ताटामध्ये अन्न वाया घालवायचे नाही. आपल्या ताटाबाहेर सांडलेले अन्न गोळा करून कचऱ्यात न टाकता चिमण्या कावळ्यांना घालायचे. जेवायला बसताना आसन घेऊन बसायचे, जमिनीवर थेट बसायचे नाही. शक्य असल्यास बसायला कापडी आसन घ्यावे किंवा पाट आणि चौरंग घ्यावा. त्यामुळे ताटाभोवती बारीक जीवजंतू असतील तर ते आपल्या ताटामध्ये प्रवेश करणार नाहीत.
जेवताना अन्न सांडणार नाही याची काळजी घ्या. आपले उष्टे खरकट अन्न दुसऱ्या कोणाला उचलून न देता स्वतःच उचलून टाकावे. तसेच चालता फिरता जेवायचे नाही, एका जागी बसून शांत चित्ताने जेवायचं. जेवताना जास्त बोलू नये, अप्रिय विषय काढू नये, वाद घालू नये, रडू नये. आनंदाने जेवणाचा आस्वाद घ्यावा. प्रत्येक घास चावून चावून खावा, सावकाश जेवा. चमच्याचा वापर करण्याऐवजी हाताने जेवा. त्यामुळे अन्न स्पर्श आणि अन्नरस याची जाणीवसुद्धा समृद्ध होते. तर हे होते काही जेवणाबद्दलचे नियम. व्हिडिओ छोटासा होता, माहिती छोटीशी होती, पण अत्यंत महत्त्वाची होती. आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.